नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सकाळ सकाळची वेळ आहे मित्रांनो, 8:30 वाजलेले आहेत. एकदा फक्त व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, बस, दुसरं काही नाही. मित्रांनो, आपण आत्ता पाहणार आहोत मराठवाडा अपडेट. मराठवाडा अपडेटमध्ये सकाळचे 9:30 बघा, 9:30 वाजता सोलापूर, लातूर या दोन जिल्ह्यांमध्ये, जसं की अक्कलकोट, उमरगा, निलंगा, औसा, लातूर, तुळजापूर, उस्मानाबाद, वैराग, बार्शी, कुर्डुवाडी, इकडं पंढरपूरपर्यंतही थोडाफार पाऊस आहे, एकदम हलका आभाळ असेल नक्की. आता इकडे देगलूर, नांदेड जिल्ह्यामध्ये उदगीर, देगलूरच्या जवळपास बांसवाडा, निजामाबाद. आता निजामाबाद तेलंगणामध्ये आहे, पण देगलूर तालुका समजा सध्यापुरता आहे. आता वरती हे काय आहे, कुठलं आहे बघू बघू. वाशिम, पातूर म्हणजे अकोला जिल्हा आणि वाशिम जिल्हा थोडाफार आभाळ आहे. बाकी मित्रांनो पहा, परळीला थोडंफार आभाळ दिसतंय, सोलापूरला आभाळ दिसतंय. पाऊस खूप जास्त वाटत तर नाही, खूप जास्त पाऊस पडेल असं वाटत तर नाही. सोलापूर, पंढरपूर हाच भाग थोडाफार, पुन्हा जत, सांगोले, अक्कलकोट, वैराग, कळंब, कैज, परळी नाही. छत्रपती संभाजीनगर आज क्लिअर आहे, काहीच नाही आहे. पुन्हा बघा, कुठंच काही वाटत नाही. इकडे नांदेडला आहे का काही? नांदेड, परभणी, हिंगोली काही नाही. 12:30ला काही नाही. 1:30 वाजता थोडंच आहे अक्कलकोट, निलंगा, उमरगेला थोडंफार आहे. हा, आता इथं मात्र 2:30 वाजता उमरगेला, अक्कलकोटला पाऊस मात्र जोरात पडू शकतो. अक्कलकोट उमरग्याचा मधोमध जो भाग आहे, तुळजापूरहून येणाऱ्या सोलापूर, अक्कलकोट, महेंदरगी, दुधाने हा जो भाग आहे, निलंग्याचा जो भाग आहे, इथं पाऊस आहे, याची नीट काळजी घ्या. 2:30 वाजता, 1:30 वाजता, 3:30 वाजता वाढतोय तो पाऊस. तिथंच मी आता जे म्हटलं ना तुम्हाला, अक्कलकोट जवळ, उमरगा अक्कलकोट मधला जो भाग आहे आपला सीमावर्ती भाग, तिथं. पुन्हा पुढे पाहू, पुन्हा तिथंच पाऊस आहे. आता मगाशी अक्कलकोट शहराला पाऊस नव्हता, कदाचित आता जास्त पाऊस पडेल. तुळजापूरपर्यंत पाऊस नव्हता, आता तुळजापूरला पाऊस होतो, थोडाफार असेल, जास्त नसेल. आता तुळजापूर, वैराग, उस्मानाबाद पर्यंत पाऊस गेलाय, पण हा सुद्धा हलका पाऊस आहे, जोराचा पाऊस नाही. आता गोष्टी बिघडतात कुठं तर कर्नाटकमध्ये आणि सांगोल्यात आटपाडी, विटा, जत, विटा, अकलूज, वडूज खूप पाऊस नाहीये, लक्षात घ्या. हे पश्चिम महाराष्ट्रातलं आहे, तिकडे जाऊ नये पण जास्त. विदर्भ मराठवाड्यामध्ये म्हटलं तर गेवराई, माजलगाव, सोनपेठ, भोकर, उमरखेड, हिमायतनगर, किनवट, नांदेड, कंधार, मुखेड थोडाफार आभाळ, आभाळ, जास्त पाऊस नाही.
खाली पुन्हा पंढरपूर साईड जे आहे हे मात्र 7:30 वाजता थोडाफार पाऊस येऊ शकतो. मंगळवेढा, सांगोले, जत, पंढरपूर, मोहोळ इकडे सायंकाळचा पाऊस होऊ शकतो 7-8 वाजता. देगलूर, मुखेडला आज दिवसभर आभाळ असल्यासारखंच आहे. बाकी बाकी पाऊस नाही आहे, आभाळ आहे. एकंदरीत मराठवाड्यामध्ये सायंकाळच्या वेळेला सुद्धा थोडाफार हलक्या सरी पडू शकतात, तर रात्रीच्या वेळेला जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. बस एवढंच होता व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय.